राम राम मंडळी, कसे आहात सगळे? आम्ही घेऊन आलोय खास तुमच्यासाठी Suryoday tech YouTube channel. एक क्षण विसाव्याचा, प्रत्येक दिवस नव्या आनंदाचा.
अख्ख्या जगाने तुम्हाला सोडलं तरी चालतं, फक्त देवानं तुम्हाला नाही सोडलं पाहिजे गड्यानं. अरे ज्या दिवशी देव तुम्हाला दूर करेल त्या दिवशी या जगाच्या पाठीवर कोण वाचवणार आहे तुम्हाला? नाही वाचवू शकत कोणी. मायबाप दूर गेले तर चालेल, भाऊ दूर गेला तर चालेल, बायको दूर गेली तर चालेल, लेकरं बाळ दूर गेले चालेल, सत्ता दूर गेली चालेल, संपत्ती दूर केली चालेल, ऐश्वर दूर गेलं तरी चालेल, पण माझा जगाचा मालक तुमच्यापासून दूर नाही गेला पाहिजे. अरे विश्वाचा मालक ज्या दिवशी तुम्हाला सोडल, तुकोबाराय सांगता, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. आणि ज्या दिवशी तोच तुम्हाला सोडून दिल त्या दिवशी या जगामध्ये कोणाची ताकद आहे तुम्हाला वाचून? नाही वाचू शकत तुम्हाला कोणी. जगातील कितीही मोठा तज्ञ डॉक्टर असू द्या, 4 तास ऑपरेशन झालं ना, ऑपरेशन थिएटरच्या बाहेर ज्यावेळेस येतो त्यावेळेस नातेवाईक रडतात, ओ ओ डॉक्टर साहेब, ओ सांगा ना आमचं पेशंट कसं आहे. डॉक्टर असं विचारल्यानंतर पेशंटच्या डोळ्यात धारा आहे, ओ ओ डॉक्टर साहेब कसं आहे आमचं पेशंट? डॉक्टरच्या मुखातून पहिला शब्द निघतो, हे बघा मला जेवढे प्रयत्न करता आले तेवढे मी केले, पण आता या पेशंटला वाचवायची जबाबदारी जर कोणाची असेल तर ती फक्त आणि फक्त कोणाची आहे? देवाची आहे. अरे मग तुम्ही जर तुमच्या जीवनाचा शेवटचा पर्याय देव ठेवता तर तुम्ही आणि मी तुमच्या जीवनाचा पहिला पर्याय देव का नाही ठेवला पाहिजे? आपल्याला असं वाटतंय की आपण करतो, नाही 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 नाही. पाटणकर बाबा गुरुजी मला नेहमी एक वाक्य सांगतात, पुरुषोत्तम तुला जर असं वाटत असेल की तू फिरतोय, तू दररोजचे 2-2 3-3 कीर्तन करतोय म्हणून सप्ताह होतोय, तुला जर असं वाटत असेल तू कीर्तन करतोय म्हणून हा आश्रम चालतोय, तू कीर्तन करून म्हणतोय इथून हे सगळं चालतंय, दिंडी चालते, सप्ताह चालतोय, मंदिरचा, तू इथं बैस. काय म्हणतात ते त्यांचं नेहमीच, तू इथं बैस, त्या लिंबाच्या झाडाखाली बैस आणि फक्त देवाचं चिंतन कर, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. झाडाला सुद्धा भाकरी लागतील एवढी ताकद माझ्या पांडुरंगाची, फक्त आपला विश्वास कमी पडतो. काय करतोय? आपला विश्वास कमी पडतोय. म्हणून मला एवढंच सांगायचं, ज्या दिवशी देव तुम्हाला सोडल ना मायबाप, त्या दिवशी या जगाच्या पाठीवर तुम्हाला कोणीच नाही वाचू शकत. रामायणातला काय गोड प्रसंग आहे हो, ऐका ना. प्रभू रामचंद्राचं रावणाचं युद्ध चालू आहे, सायंकाळची वेळ आहे, जगाचा मालक समुद्राच्या किनारी बसलेला आहे, भाल्यातला बाण काढला आणि त्या बाणाला टोक लावत होते माझे प्रभू रामचंद्र. उद्याच्या युद्धाची तयारी आहे, बाण असा टोक लावत असताना लाल बुंद तो बाण झालाय आणि तो बाण थंड व्हावा म्हणून माझ्या प्रभू रामचंद्राने तो बाण चिखलात घातला. 10-5 मिनिटं झाली, चिखलातला बाण ज्यावेळेस काढला ना त्यावेळेस त्या बाणाला रक्त लागलेलं होतं. जगाच्या मालकाला कळालं, अरे निश्चित माझ्याकडून काही ना काहीतरी पाप झालेलं आहे. आणि चिखलात हात घातला, ते रक्ताने माखलेलं बेंडूक होतं, थर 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 कापत होतं, शेवटचे श्वास मोजत होतं.
जगाच्या मालकाने त्या बेंडकाला हातावर घेतलं. किती भाग्यवान बेंडूक असेल ना, डोळ्यासमोर आणा ना हे दृश्य, किती गोड आहे. अख्खं विश्व ज्या जगाच्या मालकाच्या भेटीसाठी तरसतंय, त्या जगाच्या मालकाच्या हातावर ते बेंडूक आहे आणि ते जगाच्या मालक त्या बेंडकाकडे पाहून रडायला लागला. आणि प्रभू रामचंद्र त्या बेंडकाला पाहून म्हणतात, बेंडका,
व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि bell icon press करा.
अबे कारण नसताना draw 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 करून अख्खं गाव जागा करतोस तू.
Suryoday tech YouTube.
आज एवढा मोठा आणि दरबान तुझ्या पाठीत गेला नाही, तू रडला का नाहीस रे? काय म्हणलं देव? अबे कारण नसताना draw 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 करून अख्खं गाव जागा करतोस तू. आज एवढा मोठा आणि दरबान तुझ्या पाठीत गेला, तू ओरडला का नाहीस? बेंडकाच्या डोळ्याला धारा लागल्या आणि बेंडूक जगाच्या मालकाला सांगते, ए देवा, अरे ज्याच्या नावाने हाक मारायची देवा, ज्याच्या नावाने धावा करायचा देवा, तोच जर आज आम्हाला मारायला लागला तर आम्ही धावा कोणाच्या नावाने करायची? हा सर्वात मोठा प्रश्न आहे. जग विरोधात जाऊ द्या तुमच्या. जा कोरा के साईया मार न सके कोई, जो जग बैरी होए पर बाल न बाका होय. अख्खं जग विरोधात जाऊ द्या हो. जग कोणासोबत राहिलं म्हणून तुमच्या सोबत राहिलं? अजिबात नाही. पण देव सखा जरी जग अवघे कृपा करी, जग नाराज झालं तरी चालतं, पण देव नाही नाराज झाला पाहिजे. अरे देव दूर जाऊ नये, देव आपल्यापासून दूर जाऊ नये म्हणून ह्या लोकांनी सर्व घरादाराचा त्याग केलाय. प्रमाण घ्या माझ्या तुकोबरायचं. प्रल्हादे जनक बिभीषण बंधू, राज्यमाता निंदू भरते केली. हो राजमाता निंदू भरते केली. प्रल्हादे बिभीषण बंधू, राजमाता निंदू भरते केली. राजमाता निंदू भरते केली. हो राजमाता निंदू भरते केली. राजमाता निंदू भरते केली.
राजमाता बिंदू भरत केली.
प्रल्हाद जनक बिभीषण बंधू, राजमाता निंदू भरते केली.
प्रल्हादे जनक विभीषण बंधू, प्रल्हादे जनक विभीषण बंधू, राजमाता निंदू भरते
केली हो, राजमाता निंदू भरत केली हो, राजमाता निंदू भरत केली.
एक टाळी, टाळी वाजत नाहीये मायबाप. जय हो,
जय हो,
हरी बोल,
जय हो,
जय हो.
जय हो.
हरी बोल. प्रल्हादे.